कदाचित 2-4 दिवसामध्ये अंबादास दानवेचं नाव आमच्याकडूनच काय येऊ नये अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आता हे तर या 2-4 दिवसामध्ये काय काय होईल आणि काय काय नाही सांगताच येणार नाही.
काय होईल?
वैभव नाईक पण येतील, ते पुतणीस पण येईल.
अजून कोण कोण? ठाकरे विरुद्ध आमदार Santosh Bangar असा सामना रंगणार आहे, कारण कळमनुरीमध्ये त्यांनी खूप वेळ दिलाय. कळमनुरी ही आपल्याला जिंकायचीच असे एक उद्धव ठाकरेंनी आता चॅलेंजच दिले तुम्हाला.
माझ्या कळमनुरी मतदारसंघातले जे शिवसैनिक आहेत आणि सर्वसामान्य जी जनता आहे त्यांना Santosh Bangar काय आहे हे त्यांना माहीत आहे. त्याच्यामुळं त्यांनी कितीही तुम्हाला सांगतो जीवपणाला लावला तर याचा फरक माझ्या शिवसैनिकावर पडणार नाही. 2024च्या कालचा सर्वे जर तुम्ही बघितला असेल तर त्या सर्वेमध्ये कुठे 59% Santosh Bangar आणि याच्या उबाठाचं कोण जे कोणी उभं राहत असेल ते मला वाटते कुठं 18%. हे तफावत जर तुम्ही बघितली तर मला वाटते की सर्वसामान्य जनता ही संतोष बांगरच्या पाठीमागे ठामपणे उभी आहे.
काल टीका करताना तुमच्या अशी टीका करण्यात आली की तुम्ही तरुणांच्या हाताला जुगार दिला म्हणून.
आणि ते असेही म्हणाले अंबादास दानवे की बाकी आमदारांच्या खिशामध्ये विकास कामांच्या चिठ्ठ्या वगैरे निघतात, परंतु तुमच्या खिशामध्ये आकड्याची चिठ्ठी निघतात, असं दानवे म्हणाले.
अंबादास दानवे हे माझे खास मित्र आहेत, ध्यानात ठेवा. आलं का लक्षात? अंबादास दानवे आजही त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेते आहेत, पण मी जर त्या ठिकाणी गेलो तर तुम्हाला सांगतो त्यांचे जे आमदार असतात त्यांना बाजूला करतात आणि सांगतात मेरा दोस्त आ गया, इधर आओ, इधर बैठो. म्हणजे ही प्रतिमा अंबादास दानवेच्या आता हे स्टेजवर गेल्याच्या नंतर तो तुम्हाला सांगतो बोलणं उचित आहे. त्याच्यामुळं काही अंबादास दानवे साहेबाबद्दल बोलण्याचं काही मला वाटतं की अंबादास दानवे साहेब या 8 दिवसामध्ये स्फोट घडून टाकतील आणि 100% आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करतील.
पण दानवे साहेब तुमचे मित्र आहे म्हणतात, मग खरेंसोबत भांडणं करू नका असं तुम्ही सांगणार का त्यांना?
मी फक्त तुम्हाला एवढंच सांगल की त्या ठिकाणी अंबादास दानवेलाही जर उमेदवारी दिली तर चांगलंच राहिलो. असं कसं, चांगला माणूस आहे, विरोधी पक्ष नेता आहे, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून त्या माणसाने काम केलंय त्या उबाठा गटाकून, आलं का लक्षात?
त्या पक्षाकडून
त्याच्यामुळं दिली तिकडून उमेदवारी तर लढवतील ते, काय हरकत आहे. पण त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की असं होऊ शकतंय कदाचित 2-4 दिवसामध्ये अंबादास दानवेचं नाव आमच्याकडूनच काय येऊ नये अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते.
अरे तुमचं इन्कमिंग चालूच आहे.
तुम्हाला सांगतो आता हे तर या 2-4 दिवसामध्ये काय काय होईल आणि काय काय नाही सांगताच येणार नाही.
काय होईल?
वैभव नाईक पण येतील, ते पुतणीस पण येईल, आलं का लक्षात?
अजून कोण कोण?
म्हणजे आता आम्हालाच बरं वाटत नाही, कारण की लोकांना जी अपेक्षा होती ती अपेक्षा भंग करून त्या ठिकाणी टाकलेली आहे. त्या महाराष्ट्राच्या जनतेला शिवसेना भारतीय जनता पार्टीचं जे काम आहे या गेल्या 2 वर्षामध्ये जे मुख्यमंत्री काम करतायत त्या कामावरती तुम्हाला सांगतो लोक म्हणजे अतिशय खुश आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेला आतापर्यंतही असा मुख्यमंत्री कधी बघितला नाही, असं मुख्यमंत्र्याचं काम आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.